ज्या महान भगीरथ राजांनी आपल्या अथक प्रयत्नांनी, अथक तपश्चर्येनी माता गंगेला पृथ्वी तलावर आणलं, त्या भगीरथ राजाचं मंदिर आपल्याला इथे दिसतंय. Haridwar या ठिकाणची हरिचरण साक्षेश्वर महादेव मंदिर.
वैकुंठ में वास देना बोलो सब पितरों के आत्मा की शांति के लिए दीपदान गंगा मैया।
गंगाजी लक्ष्मीनारायण मंदिर.
लक्ष्मी नारायण।
प्राचीन लक्ष्मीनारायण राधाकृष्णा गंगा माता मनसादेवी मंदिर आहे.
दोनों बच्चों के नाम से।
Haridwar या ठिकाणी लक्ष्मीनारायण मंदिर आणि बद्री मंदिर हे दिसते. जगन्नाथपुरीचं जे मंदिर आहे त्याची ही सुंदर प्रतिकृती आपल्याला दिसते. भक्त अतिशय श्रद्धेनं पाया पडताना दिसतात.
नारायण का मंदिर है।
लक्ष्मीनारायण मंदिर अतिशय सुंदर आहे. त्याच्या बाजूला
जगन्नाथपुरी का
जगन्नाथपुरी का मंदिर भी यहाँ पे है.
सुभद्रा और कृष्ण।
उसके साथ साथ यहाँ पे संकट मोचन मंदिर है. जिस माता Ganga की आरती हुई अभी अभी, उसकी पालकी यहाँ पे निकल रही है. यहाँ पे गंगा मंदिर है जो बहुत ही प्राचीन है, सुंदर मंदिर अतिशय. आपण त्या मंदिराच्या आतमध्ये जातोय. नंदी आणि भोले बाबा आहेत.
देखो नाम ये प्राचीन हर की पौड़ी फोटो है प्राचीन हर की पौड़ी।
माताजी
काय?
हाँ?
हरी की पौड़ी, हर की पौड़ी बहुत पुराना मंदिर.
बहुत पुराना मंदिर है।
मंदिर
खींचे क्या पुराना फोटो है, ठीक बताना क्या बताओ ये।
सुंदर, अतिशय सुंदर. कशी होती प्राचीन हरकी पौडी त्याचा एक सुंदर फोटो पण इथे दिलाय. महाकाली मंदिर, प्राचीन महादेव गंगाजी आदिगुरु शंकराचार्य सन्निधी.
त्याच्या बाजूला केदारनाथजी आणि प्राचीन बद्रीनारायण मंदिर, अशी छोटी छोटी पण सुंदर मंदिरं आपल्याला इथे दिसतात गंगा घाटावर Haridwar या ठिकाणी. Haridwar या ठिकाणी गंगा घाटावर महर्षी वाल्मिकींचं हे मंदिर अतिशय सुंदर आणि अतिशय छान आहे. वाल्मिकीजींच्या समोर वाल्मिकी रामायणाची पोथी आहे आणि आपल्या उजव्या बाजूला भोलेबाबा दिसतात. त्याच्या अगदीच डाव्या बाजूला दक्षिणमुखी बजरंगबलीचं मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर बजरंगबली, भैरव बाबा मंदिर आणि त्याच्या अगदीच बाजूला श्री गंगा मंदिर असं आपल्याला दिसतंय.